Pada tahun 2016, Pertama kali ini, saya mengatakan kepada Tuan-Tuan yang saya ingin menjelaskan tentang adik-adik saya yang berada di Keputusan. Kerana,

शुभेच्छा देतो कारण निरोग्याविषयी लाभो शर्मा लाभ हो परंतु दादा

त्यांना पाहलो अनेक आंदोलन काहीची गाजली बरोबर आम्ही राहिल्या आज सुद्धा देशाला स्वातंत्र्य पंचाहत्तर वर्ष झाल्यानं सुद्धा आज आमच्या अनेक i oh, اني <laughs> آ प्रशासनात बसलेले पुढची उभं झाले ते काही खोटारीच्यासाठी मला घ्या आम्ही तुमच्या सोबत असो या ठिकाणी हा बोलतात मनापासून मी तुम्हाला अखिल